कुंकवाच्या पाया पावलाने.
गवर आली गवर. खाली उठवा की पाय.
मी पुढं का त्या पुढं?
तुम्ही पुढं, तुमच्या पावलावर येणार ना गवर. कुंकवाच्या पावलानं झालं. गवर आली गवर धनधान्याच्या पावलानं. गवर आली गवर कशाच्या पावलानं?
गवर आली गवर.
कशाच्या पावलानं म्हणा ना.
कशाच्या पावलाने?
सोन्या नाण्याच्या पावलानं.
गवर आली गवर कशाच्या पावलानं? धनधान्याच्या पावलानं.
धनधान्याच्या पावलानं.
गवर आली गवर कशाच्या पावलानं? दुसरं काही बोला ना.
सोन्याच्या पावलानं.
गवर आली गवर.
हळदी कुंकाच्या पावलानं.
गवर आली गवर लक्ष्मीच्या पावलानं.
लक्ष्मीच्या पावलाने.
गवर.
सुख समृद्धीच्या पावलाने.
गवर आली गवर.
शांत काय नाही शांतीच्या.
हा, गवर आली गवर.
कशाच्या पावलानं? सुख शांतीच्या पावलानं.
झाले.
तिथं आता एक लावा.
इथं समोर लावा देवीच्या आणि मग
जोडून लावा.
कार्यक्रम समाप्त केलं. कुंकू घे थोडं.
असू दे, झालं आता ताई.
थांबा. हे कुठपर्यंत ठेवायचं?
झालं, काय नाही.
हे डाग जात नाही लवकर.
बाहेर तुळस आहे ना?
केमिकल्स असल्यामुळे.
ते ठेवायचं.
ठेव का? इतकं घट्ट काय नाही.
मी ते आणलं थोडं.
चांगली असते पावलं घरात उठवलेली. तिच्या पावलं, तिची घरात पावला उठलेली आपल्या घरात.
काय बी लावा मग वर लावा. चला.
पुन्हा बी
हळदी कुंकू लावा.
असं बोटाने हे करा की. कसं?
उंगली मारा ना, उंगली.
असं?
बोटं करायची.
एक टिपका ठेवायचा, असं एवढं नाही.
बोटं करायची.
अहो, अंगठा मोठा करा. एक. अच्छा, अच्छा, हा, ओके.
अशी बोटं, हा, म्हणजे कळतं. हा, हा.
असं ना? हा, पाऊल दिसत. ते गेलं एवढं.
जाऊ दे.
पाच बोटं उठवायची. जाऊ दे, असं उठलं.
नाही, अशी बोटं ठेवायची नसते.
असं आहे ना? घे इकडे भांडं.
एक घे पाया.
बस की आता कशाला काय करतो? बोटं काढायचं.
सोना करते ना.
ए, लावा हळदी कुंकू.
हा, ओके, आता छान वाटायला ना.
तिची पावलं उठायला पाहिजेत ना म्हणून.
हे घ्या पुसून.
हा.
पाच करा, पाच पाच.
पाच तीन नका करू, पाच
हा, तीन नका, पाच पाच करा. हा का?
माझा फोन वाजवता ना?
सोना फोन.
तुमचा वाजतोय.
माझा.
माहितीच आहे, माझा किती वाजवतो. पुढे.
आहे. हा, छान आहे.
हॅलो, हा बोला. काय इथं पाठक त्यांच्या गोल बसवते. बसवले का आपले दोन्ही पण?
तुमच्यात नाही बसवत काही?
नाही, पण आता यांच्या
गणपती
हा, काय करायचं बघा तुम्ही.
घरी आहे, उद्या जायचंय.
हा हा.
मग तुम्हाला द्यावी लागणार आता पुढच्या वर्षी गवर.
परवा.
उद्या का?
पण हाय म्हणल्यावर विचार.
पण आमच्या घरी नाही ना.
हम्म.
तुमच्या घरी नाही ना, आपल्या सातारा साईडला प्रत्येक घरोघरी आहे, यांच्याकडे नाही.
ते म्हणे 101
पण तिच्या सण
पाऊस आहे का?
पुरणपोळ्या करून घ्यावं लागतं.
काय करून घ्यायला?
आमच्या इकडे नसतं तसं.
101 पुरणपोळी, चांगलं 5 किलोचं पुरण बनवायचं,
आमच्या नाही, आमच्या
हो.
101 पुरणपोळ्या पण लाटायचं.
जरा कसं लावायचं बघ.
असं आई देत नाही ना आमच्याकडे असं. आमच्या इकडे पण नाही.
नाही, नगर आणि पुणे जिल्ह्यात लग्न जास्त आहे ना.
यांच्या इकडे आहे ना लग्नात बाहेर गेले दोघं जण, काय काय काम आहे ते करायला.
मी आज घालायला आणू का?
हम्म.
कपडा नाही तर हे घे, ते कसलं आहे?
हम्म.
मी 2 साड्या नेणार आहे, फळ फ्रूट तेवढंच नेणार आहे का नाही प्रसाद.
नाही, जरा बाहेर जायचं आहे दवाखान्यात.
काठापदराच्या 2 साड्या आणल्या.
हम्म. परवा येतो.
खाली
पहिली आहे.
कसं ना अजून पाहिजे.
लाल पाती लाल फाटीला दिले सगळं ब्लड टेस्ट पुन्हा कमांडर आहे.
तिला भरपूर जागा तिला. वरती थोडं वर घ्या. हा मग दिसणार नाही.
कमांडला वापरणार आहे. आता ती रेफर करेल जेव्हा रेफर येईल तेव्हा हे.
तसंच धरा हो.
झालं झालं काय ते जात आणि पायाच्या.
हे हे करा मागणं वडा. हे हे वडा ना मागणं.
दागिने खाली वडा मागे दागिने.
जा लगडताईंच्या जागेवर जा.
हम्म.
बघा किती वेळ सांगा.
वडा ना, वडा गळ्याबरोबर घ्या. वडा
दाबा, दाबा.
वडा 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 अजून कसं छान दिसते.
गेल्या वर्षी भरपूर होतो बरं का आपण, भरपूर बायका होतो गेल्या वर्षी.
हा, गेले आपल्या दोन्हीमध्ये दोघी तिघी
गेल्या वर्षी मला बोलावलंच नाही यांनी.
तुमच्या मधलं का नाही आले तुमच्या?
आमच्या जास्त
तुम्ही नव्हत्या तुम्ही.
अरे मेसेज टाकला होता की. अहो ताई, तुम्ही मेसेज पाहिला नाही, आला नाही.
हा हा बरोबर, तसं झालं आहे ना.
मला काहीतरी
हम्म.
हे बांधा जरा गाठ.
अडचण असेल.
हे घाला पाहिलं ताई.
अडचण नाही.
हो, मुकुट घालायच्या अगोदर गळ्यातले घाला पहिले.
हम्म.
गळ्यातली एकसारखी वर खाली घाला ना गळ्यातली सगळी.
वर खाली वर खाली करा ना. तो सास आहे ना, त्याला जरा हे करा. वरती वरू का? हा बस.
हे दोन गळ्यातले आहेत ना,
ती हे नाही नाही हे काय करू, सास खाली जाऊ दे, हे वरती उडे का हे बांधायला.
घाला तिला.
बिग बॉस बघता काय ना तुम्ही पण?
बाई काय
आवड आधी सुपार लागते. बरोबर.
नाही, मुकुट थोडासा वाकडा बसलाय.
वाकडा आहे का?
हा
ए ताई, हे तिथं करा.
हा, बरोबर दिसतंय.
हा, आता ठीक झालाय.
थांबा एक मिनिट.
हा, दिसतंय ना.
हा, हे बघा एक हात माझा. पिना नसल्या तर तसंच पॅक करा, तसंच बांधा.
आता किती छान वाटायला लागलं.
एक पिन होता ना आता काढलेला.
गाठ आहे ना, गाठ द्या त्याला.
होय, आता काढलेला पिन होता ना एक.
त्यांच्याकडे आहे ताईंच्या
तर टीव्ही बस
गाठ देऊ का?
गाठ द्या की त्याला काय होते.
मोठा पेन आहे.
हा, इकडून ये, इकडून.
गाठच बांधायचं.
तिला सजवलं तेवढं कमीच असते माहित आहे का? इथं पण इथं लावायचं, इथं नाही हं?
निरायला नाही.
नेरळ लावायची.
हा, मिरल लाव.
हम्म. ते पाहिजे काय?
बांधून
ते सगळं आमच्याकडे तिला घातलं, आपण घालतो.
घालायचं.
आपण घातलं.
मग तीच की तिला
हे तुम्ही देऊ शकतलं.
घातलं होतं. एक दिवस घातलं, आता नाही घालायचं. दुसरं आणायचं मला.
नथ आहे का? नथ घाला ना.
नथ घाला.
आहे का जागा घालायला?
मागल्या वर्षीचाच मुखवटा आहे ना?
हा, 5 वर्ष किती ठेवायचं?
5 वर्षांनी विसर्जन.
हे ठेवायचं असेल ना समोर, हे समोर ठेवायचं.
हा, ते ठेवायचं समोर. ही ताई दोन्ही एकसारखीच झाली, ह्याला थोडस नाही, ह्याला मागं घ्या ताई, मागं नाही, मागं घ्या.
असं काढावं नाही.
हा, तिथपर्यंत हा.
गाठ मारता घ्या, तुम्हाला मी सांगते दोन्ही घाला.
हा, तिथपर्यंत ठेवा.
असं करा.
कारण ते दोन्ही पण मध्ये किती गॅप राहतोय.
हा.
हा, तिथपर्यंत बस.
रबर आहे का रबर? रबर नाही, त्याने ॲडजस्ट करायचं.
हे लावा पिन.
चालेल.
अजून थोडी आतमध्ये रेटा. आतमध्ये नाही जात अजून तर.
नाही जाईल की.
नाही नाही, आपण दुसरीकडे.
रबड नाही का ताई? रबड आहे का छोटासा?
असं करायचं. काय लावायचं?
ही गळ्यातलं म्हटलं थोडं वर घ्या, म्हणजे मग बरोबर दिसते असं.
हा.
गॅप जास्त होतोय ना त्याचा काय अजून थोडं घ्या.
छान दिसते ना.
हम्म.
हॅलो.
इथल्या जवळच्या बाई चल म्हणते तरी नाही तर मी म्हणलं यायची बाई.
बघा आता काय आहे तुम्ही.
कशाला उगाच तोंडापुरतं म्हणूच नका तुम्ही आता बाई.
काय हा प्रकार?
अहो, मुलगी पाहिजे हो, हौस आहे लई.
आता ह्या वयात
करा ना करा. काय किती म्हणणार? काय हो? खेळायला काय म्हणते ते ताई? तुम्ही खेळायला काय म्हणता फुगडीला?
फुगडी.
काय नाही, वेगळं म्हणलं त्या दिवशी. गुलाय गुलाय गुलाय.
ते
भुलाई म्हणजे गोल आपण करतो त्याला.
ते गोल आणि फुगडीला आपले असं.
बोलाय म्हणजे काय?
गोल राऊंड मारतो ना, राऊंड.
असते.
आणि गेल्या वर्षी खेळलं
या ताई, या.
या या.
लावा हाजीर लावा.
एक पाटील ताई आहे ती सगळ्यांच्या अगोदर, एक पाटील ताई आहे ती सगळ्यांच्या मागे.
<laughs> पाटील पाटील एक अगोदर एक शेवट.
एक अगोदर एक
फर्स्ट आणि लास्ट एंडिंगला पाटीलच पाहिजे.
पाटीलच पाहिजे, दुसरं कोण नको.
म्हणून मी पहिल्यांदा एंट्री मारते बघ.
पेपर द्यावं
आता कोण येणार नाही वाटतं पवार ताई.
नाही, ते नाही येणार.
आरती कोणाची झाली आता? टनटन वाजत होती का तुम्हीच?
किती मोठा आला तो?
आणि तुम्हाला मग पाऊस बंद झाला जाऊ का?
आणि वापस पण कसं यायचं म्हटलं, अजून टाइम होऊन जाईल.
असं तुम्ही नका पडू, मीच पडते.
ती लहान आहे ना.
तुझ्या पण 3 वेळा पडले.
चांगला आशीर्वाद द्या.
आता मग काय करायचं?
लवकर काय
झालंय.
मी तेच म्हणलं आता काय मग आता चांगला आशीर्वाद. बरं, तुमचं कल्याण हो.
फुकट कोणचा आहे तुम्हाला मिळालं तुम्हाला?
आई, किती भैया भैया भैया.
त्या म्हणत फुकट गेली बाई हाय ॲटोनं दूध आणायला.
कोण?
काही काही.
आता काय सगळे
बरोबर तर आहे.